MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्रातील पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. सरकारने त्यासाठी नुकसान भरपाई जाहीर केली आहे. त्यामुळे राज्याच्या तिजोरीवरील आर्थिक ताण वाढलाय. अशातच तोंडावर आलेल्या दिवाळीत लाडक्या बहिणींच्या 1500च्या हप्त्याचं काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यावर महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आम्ही साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा. तशाच पद्धतीनं विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया ही आम्ही म्हणजे मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये निधी प्राप्त व्हावा ही आमचीसुद्धा अपेक्षा आहे आणि तो जर ज्या क्षणाला तो प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही तो वितरित करू. सध्याच्या पूर्ण परिस्थितीमध्ये जे नुकसानग्रस्त जो भाग आहे तिथं अधिकाधिक लवकर नुकसान भरपाई देणं ह्याकडे शासनाचं प्राधान्य आहे आणि लाडकी बहीणचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल, सणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे, पण ती जशी येईल तसं लवकरात लवकर ती वितरित करण्यात येईल.
ताई, आता किती लाडक्या बहिणी संख्या किती आहे? कारण मध्यंतरी खूप अफवा होती का बऱ्याचशा कमी झालेल्या आहेत. मागच्या महिन्यात एकूण किती महिलांना पैसे दिले जातात?
नाही, साधारणपणे जो रेशो आहे तो 2 कोटी 35 लक्षापेक्षाचा जास्तीच आहे. आम्हाला मधल्या कालावधीमध्ये इन्कम टॅक्सकडून सुद्धा डेटा आलेला होता, पण तो पण 3-5 लाखाचीच ती संख्या आहे, ज्यांचं 2.5 लाखाच्या अधिकचं उत्पन्न कुटुंबाचं उत्पन्न होतं जे त्यांनी हे करत असताना ते असेल किंवा इतर जी स्क्रुटिनी करून आहे तेही साधारणपणे त्या याचं आहे. त्यामुळे 2 कोटी 35 लक्षापेक्षा अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा साधारणपणे मिळत आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आता मी कोकणामध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून काम करते. साधारणपणे दरवर्षी आमच्याकडे सुद्धा अतिवृष्टी असेल, चक्रीवादळासारखे संकट येत असतात आणि या सबंध परिस्थितीमध्ये आपण शासन म्हणून कधीही पूर्ण 100% एखाद्याचं झालेलं नुकसान भरपाई देऊ शकत नसतो. त्याच्यामुळे शासन म्हणून आपण एकच गोष्ट करू शकतो की आपण त्यांना आधार देऊ शकतो. उदाहरणार्थ, ज्या घरामध्ये त्या व्यक्ती गमावलेला आहे, या पूर परिस्थितीमध्ये व्यक्ती गमावलेला आहे, ती व्यक्ती तर शासन परत आणू शकत नाही, कोणीच परत आणू शकत नाही. पण आपण एक गोष्ट त्या कुटुंबासाठी करू शकतो की आपण आधार त्यांना देऊ शकतो त्यांचं जीवन पूर्वपदावर येण्याच्या दृष्टिकोनातून. तसंच जे शेतकरी बांधव आहेत, एखाद्याचे कष्ट, एखाद्याची मेहनत, त्यांचे आलेले पीक हे किती आपण म्हटलं तरी कुठलंही शासन ही त्याची नुकसान भरपाई पूर्णपणाने देऊ शकत नसतं. पण त्यांना मानसिक आधार देणं, त्यांना पुन्हा एकदा त्या शेतीच्या व्यवसायाकडे वळवणं, त्यांना ती नुकसान भरपाई देऊन त्यांचं आयुष्य पूर्वपदावर आणणं, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या शासनाच्या वतीने केल्या जात असतात. आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक काय सरकार म्हणून, राज्य म्हणून देता येईल, तो प्रयत्न आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या माध्यमातून होत आहे. त्याच्यामध्ये पुढच्या कालावधीमध्ये आणखीन केंद्राचीही जोड लागणार आहे. त्यावेळेला ती सुद्धा मदत येईल, त्यावेळेला ती सुद्धा पोचवण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने शासनाचा राहणार.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.